शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण पाहतोय. केशर आंबा डबल बाट पाच किलोच्या बॅगमधील रोप आहे. रोपाची उंची चार फूट आहे. अशा प्रकारचा हा केशर आंबा जो आहे हा लोडिंग चालला आहे बार्शीसाठी. दोन हजार आंबा आहे, बघू शकतोय आपण. केशर आंबा जर म्हटलं तर सदन पद्धतीने लागवड बारा बाय चार, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतरासाठी आपण सव्वा वर्षाचं रोप लावतो आहे. जे एक किलोच्या बॅगमध्ये आहे ते रोप लावलं जातं. ही लागवड जी आहे ती बारा बाय आठवरती केली तरी चालते, दहा बाय दहावरती केली चालते, बारा बाय बारावरती केली जाते. तर ह्या आंबा डबल बाट जे डबल इंजिन किंवा ज्याला आपण रोप जमिनीत लागले की झपाट्यानं वाढते असा हा संकल्प जो आपली रोपं गेल्या वर्षी जी पंचवीस हजार एकरवरती लागवड झाली ती डबल बाटात झालेली आहे. रोपाची किंमत आहे दोनशे पंचवीस रुपये पोच महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जी सहा हजार रोपं बघितलेली तो प्लॉट गेलेला आहे. आता आपण दुसऱ्या लोकेशनवरती आहोत. आपल्या आपली नर्सरी आहे पस्तीस एकरात, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल. केशर आंबा जर म्हटलं तर ही जी ओरिजिनल केशर आंबा कोकणातील स्वतः मदर प्लांट आहेत आपले, जे बांधावरती आपल्याला दिसतात व्हिडिओमध्ये. अशा प्रकारचे हे पस्तीस एकरच्या बॉर्डरला सगळे मदर प्लांट आहेत. त्याचबरोबर स्वतः कलमं बांधलेले आहेत पाच किलोच्या बॅगमधील डबल बाट ही वाढण्याची जी ग्रोथ आहे ती फास्ट मिळते. आणि अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही दोनशे पंचवीस रुपयांना आपल्याला घरपोच, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल, खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सर्व मार्गदर्शन, सर्व नियोजन. केशर आंबा जर म्हटलं तर डबल बाट लावला तर आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आता जे बार्शीसाठी लोडिंग चालले हे अशा प्रकारचं बघू शकतो आपण. सिलेक्शन करून जे खराब रोप वाढते ते बाजूला काढलं जातं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता हे अधिकारी आहेत, बाई जरा बाजूला हो.
साईडला साईडला.
अशा प्रकारचे हे लोडिंग आमचे पाटील आणि अण्णा या दोघांच्या ह्यानं थप्पी लावायची चाललेली आहे. टोटल ह्या गाडीमध्ये आपण दोन हजार आंबा भरणार आहोत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हा घरपोच मिळतो आहे. रोपाची किंमत दोनशे पंचवीस रुपये, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. खात्रीशीर रोपाबरोबरच आता आपल्याला जे रोप दिलं जाते ते अशा प्रकारचं नियोजन करून योग्य रोप, सल्ला, मार्गदर्शन हे मिळत असतं. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आता जे सिलेक्शन करून माधुरी मॅडम आमच्या देत आहेत, बघू शकतोय आपण. अशा प्रकारचा हा केशर आंबा, योग्य सल्ला व मार्गदर्शन. लागवड अंतर बारा बाय आठवरती एकरामध्ये पाचशे चव्वेचाळीस रोपं अशा प्रकारच्यांनी रोप लावले की आपल्याला अगदी एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आता आमचे जे नर्सरीचे ऑथोराईज जे एम्प्लॉयर आहेत इंद्रजीत भाई, त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोडिंग चाललेलं आहे. हे ड्रायव्हर साहेब आहेत जे बार्शीसाठी चाललेत. याच प्रकारे आपण उद्याही लाईव्ह व्हिडिओ बघणार आहोत संभाजीनगरसाठी. अशा प्रकारचे नियोजन.
दिलं साहेब.
चंदू अण्णा, त्याचबरोबर आमचे पाटील वरून आकडा जे सांगतात प्रत्येक थप्पीचा, त्यावरती खाली त्याचं नियोजन केलं जातं. अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं, शेअर करणं, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करणं. त्याचबरोबर आपल्याकडे बुटकी लोटन जात असेल नारळामध्ये मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, लोटनची नंगी, त्याचबरोबर आवळा असेल, लिंबू असेल, फणस, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच मिळतं. अशी आपली महाराष्ट्रात साठ हजार एकरवरती लागवड आहे आणि आपल्या मार्गदर्शनाखाली ज्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत आणि केशर आंबा बाजारामध्ये पहिला आणला जातो, तो जो आपण शेतकरी बंधूंना दिलेला आहे तो आंबा बाजारात लवकर गेल्या वर्षी शे श्रेयस लिमये म्हणून आहेत आंबोलीचे, त्यांनी पहिली पेटी बाजारामध्ये नाशिकमध्ये साडेबावीस हजार रुपयाने गेलेली आहे. गुलटेकडी मार्केटमध्ये एकोणीस हजार पाचशेला गेलेली आहे. अशा प्रकारचे आपले आंबा बागायतदार जे आहेत पहिल्यांदा बाजारमध्ये आंबा आणतात, त्यामुळे दर चांगला मिळतो आणि केशर आंबा हा लवकर ओरिजिनल कोकणातील रोप असल्यामुळं बाजारामध्ये लवकर आणला जातो. महाराष्ट्रात बरेच नर्सरीवाले बाहेरनं गुजरातवरून आंबा आणून विकतात, पण आपल्याकडे ही जी रोपं आहेत ही स्वतः बनवल्यापासून नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळत असतं. अधिक माहितीसाठी आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशा प्रकारचे हे लाईव्ह व्हिडिओ आपण बघतोय. रोपांची थप्पी, त्याचबरोबर योग्य रोपं, जे रोप खराब वाटते ते बाजूला काढले जाते. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.